बातमी आहे Priyanka Chaturvedi यांच्या वक्तव्यासंदर्भात. Shinde गद्दार आहेत आणि गद्दारच राहणार, आमचे बाबा गद्दार आहेत असं श्रीकांत शिंदेंच्या कपाळावर लिहिलंय. शिउबाठाच्या Priyanka Chaturvedi यांचं वादग्रस्त वक्तव्य.
एकनाथ Shinde कोण आहे तू? कोण आहे तू? कोण आहे तू? तो उनको जाना जरूरी है, थाने तक ये आवाज पहुंचना जरूरी है. गद्दार गद्दार ही रहेगा. एक पिक्चर आई थी, आपको याद होगी, दीवार. दीवार में वो अमिताभ बच्चन अपना हाथ दिखाते हैं, उस पर लिखा है मेरा बाप चोर है. ये इनके माथे पे लगा है, श्रीकांत Shinde के माथे पे लिखा है मेरा बाप गद्दार है.
Priyanka चतुर्वेदींच्या वक्तव्यानंतर शिवसेना आता आक्रमक झालेली पाहायला मिळते. त्यानंतर आता काही प्रतिक्रिया समोर आल्यात, पाहूया.
संजय राऊत जेव्हा जेव्हा भाकीत करतात नेमकं त्याच्या उलट होतं, त्याचा अर्थ समजून घ्या. उबाठा गटाचे कोण कोण जेलमध्ये जाणार आहे याची यादी करायची संजय राऊत असावी. त्यांचं नाव न घेता त्यांनी Shinde साहेबांचं नाव घेतलंय, परंतु यांच्या जेलचे दरवाजे मोदी साहेबांचे नव्हे तर जेलचे दरवाजे यांच्यासाठी उघडे झालेले आहेत आणि आता यांची जाण्याची वेळ आली.
प्रियांकाताई, कदाचित मला वाटतं तुम्ही जनतेला सांगितलं पाहिजे की गेले एका आठवड्यापूर्वी तुम्ही कुणाला भेटायला आलेला आणि त्यावेळेला माझ्याकडे कुठले कुठले आदित्याचे कसे फोटो आहेत, त्यामुळे तुम्ही ते बघा आणि मला परत एकदा खासदारकी द्या असं तुम्ही भेटून कुणाला सांगितलं, हेही तुम्ही एकदा जनतेला सांगावं. त्याचप्रमाणे काहीही संबंध नसताना तुम्ही दावोसला त्यावेळेला जेव्हा सरकार होतं तेव्हा तुम्ही गेलात, तेव्हा तिथल्या गुलाबी थंडीत काय काय केलेलं आहे हे आम्हाला तुम्ही लोकांसमोर बोलायला लावू नका.
Priyanka Chaturvedi, तुम्ही काँग्रेसमध्ये असताना काय काय प्रताप केले आहेत आणि त्यानंतर सत्ता मिळवण्यासाठी, खासदार बनण्यासाठी आपण उबाठा शिवसेनेत येऊन काय काय प्रताप केले हे शिवसेनेमधील छोटे छोटे कार्यकर्ते सुद्धा गप्पा गोष्टी मारताना सांगत असतात. तेव्हा तुमच्या स्वतःच्या कपाळावरती काय लिहिले, तुमची लायकी काय आहे हे सगळं लिहिले गेले आहे आणि सगळी शिवसेनेमधील कार्यकर्ता मंडळी हे जाणते की तुमची लेवल काय आहे.
एक सर्वे, एक रिपोर्ट असा पण आहे, त्यांचेच लोक बोलतात की या लोकप्रतिनिधी आहे, संध्याकाळी या सापडत नाहीत, 8 नंतर या अनअवेलेबल असतात. तर अशा काय गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल की त्या संध्याकाळी सापडत नाहीत? एक लोकप्रतिनिधी, आमचे Shinde साहेब 24/7 अवेलेबल असतात, श्रीकांतजी Shinde 24/7 अवेलेबल असतात, मग ह्या का लोकांना अवेलेबल नसतात? मग यांना जर का खासदारकी लढायची आहे तर यांनी विचार करायला पाहिजे की आपल्याबद्दल लोक काय बोलतात, त्यांच्याबद्दलचे जे रिपोर्ट्स आहेत ते काय सांगतात.
Priyanka चतुर्वेदींनी गद्दारीवर बोलणं म्हणजे मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली हा प्रकार आहे. प्रियंका ताई, तुम्ही दिवार चित्रपटाचं उदाहरण देताय, अहो मग सुनील शेट्टींचा सुद्धा गोपी किशन नावाचा एक सिनेमा होता ज्याच्यामध्ये त्याचं पोरग म्हणत असतं मेरे दो दो बाप. मग राज्यसभेच्या तिकिटासाठी काँग्रेस सोडून शिवसेनेत आलेल्या तुम्हाला आम्ही हेच उदाहरण द्यायचं का? पण आमचे संस्कार आम्हाला ती परवानगी देत नाहीत.